वामन बुवांस तांबूल प्रसाद. शके सतराशे चौऱ्याण्णव साली सिंहस्थात वामनबुवा बडोदेकर हे नाशकास जाऊन नाशिक, त्र्यंबक वगैरे यात्रा करून श्री सप्तशृंगी देवीचे दर्शनास गेले. तेथे जगदंबेचे पूजनादी विधी आटोपल्यावर पुजारी भोपे यांस देवीचे मुखातील तांबूल प्रसाद मागितला असता भोपे पुजारी थट्टा करून उपहासात्मक छलक भाषणे बोलू लागले. अक्कलकोटचे स्वामी महाराज अवतारिक पूर्ण परब्रह्ममूर्ती असतील आणि त्यांचे चरणी तुमचे खरे प्रेम असेल तर तुम्हास जगदंबा मुखातील तांबूल देईल. हे भाषण त्यांचेबरोबर गेलेले पारमार्थिक विद्वान ब्रह्मचारीबुवा यांनी ऐकून जगदंबेची शास्त्रोक्त प्रार्थना केली. इतक्यात सप्तशृंगनिवासिनी मातेच्या मुखातील तांबूल एकाएकी त्यांच्या अंगावर पडला. तो प्रसाद घेऊन वामनबुवा व ब्रह्मचारीबुवा या दोघांनी प्रेमपूर्वक भक्षण केला. हा स्वामीसमर्थ लीलेचा चमत्कार पाहून पुजारी भोपे विस्मित झाले. दुसरे दिवशी ते दोघे यशवंतराव महादेव देवमामलेदार यांचे दर्शनास सटाण्यास जाऊन मग नाशकास गेले. तेथे गंगा भरून घेऊन श्रीक्षेत्र पंढरपूर येथे श्री पांडुरंगाचे दर्शन पूजनही केले. पांडुरंगावर ज्या दिवशी गंगा घातली त्यावेळी स्वामी महाराजांची मूर्ती दिसली. त्या काळी श्रीस्वामींचे दर्शन एकनाथपंत बडवे व दादाजी मनोहर या दोघांस झाले. त्यांना फारच चमत्कार वाटला. आपल्या भक्तास सर्वत्र मीच आहे अशी स्वानुभवपूर्वक खात्री करून देणारे श्री स्वामी समर्थच आहेत असे दोघा बुवांस पटले. पंढरपुराहून ते पादचारी अक्कलकोटास आले. त्या दिवशी श्रीसमर्थांची स्वारी सेवकजनांसह पेठेत मोदी यांच्या घरात विराजमान होती. श्रीफलादी पुढे ठेवून अनन्यभावे साष्टांग नमस्कार करताच श्रीसमर्थ म्हणाले, सप्तशृंगीस जाऊन काय शंख केलात? परंतु विडा आम्हासच द्यावा लागला आणि पंढरीनाथावरची गंगा आम्हासच घ्यावी लागली. हे अनुभवसिद्ध सर्वांतर्यामीचे भाषण ऐकून त्या दोघा बुवांस प्रेम आवरेना. त्यांच्या नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले.